नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. होळीपूर्वी कर्मचाऱ्यांना मिळणार ही मोठी भेट, जाणून घ्या सर्व माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाच्या मंजुरीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच महागाई भत्त्यात डीए मध्ये तीन टक्के वाढीचा लाभ मिळू शकतो. ही वाढ मार्चमध्ये जाहीर केली जाऊ शकते आणि ती एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होईल, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना थकबाकीसह वाढीव डीए मिळेल. लवकरच वाढणार डीए महागाई भत्ता. आठव्या वेतन आयोगाच्या मंजुरीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच आणखी एक आनंदाची बातमी मिळू शकते. त्यांच्या महागाई भत्त्यात डीए वाढ लवकरच जाहीर केली जाऊ शकते. याचा फायदा सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक दोघांनाही होणार आहे. डीए वाढ कधी जाहीर होणार? मागील वर्षाचा काल लक्षात घेता सरकारी सरकार होळी पौर्णिमेच्या आधी मार्चमध्ये डीए वाढीची घोषणा सरकार करणार असल्याचे दिसून येत आहे. मार्चमध्ये महागाई भत्ता वाढीची घोषणा झाल्यास ती एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू मानली जाईल. याचा अर्थ सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना थकबाकीसह दोन महिन्यांचा डीएही मिळणार आहे. पगार किती वाढणार? सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार किती वाढणार हे त्यांच्या सध्याच्या पगारावर अवलंबून आहे. सरकार महागाई भत्ता त्रेपन्न टक्केवरून छप्पन टक्के करू शकते. याचा अर्थ कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात किमान तीन टक्क्यांनी वाढ होणार आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याला सध्या दरमहा पंधरा हजार रुपये महागाई भत्ता मिळत असेल तर तो वाढून पंधरा हजार चारशे पन्नास रुपये होणार आहे. डीए वाढवण्याचे पैसे कधी येणार? सातव्या वेतन आयोगाअंतर्गत महागाई भत्ता वर्षातून दोनदा सुधारित केला जातो. पहिल्यांदा जानेवारीत आणि दुसऱ्यांदा जुलैमध्ये सुधारणा केली जाते. ही पुनरावृत्ती ए I C P I निर्देशांकाच्या सरासरीवर आधारित असते. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होळीपूर्वी सरकार सणासुदीची भेट देऊ शकते. तथापि मार्चमध्ये डीए वाढीची घोषणा झाल्यास ही रक्कम मार्च किंवा एप्रिलच्या पगारात मिसळली जाऊ शकते. असे झाल्यास कर्मचाऱ्यांचा पगारही वाढेल. धन्यवाद.